प्रमुख नेते मंडळींनी निवडणूक येण्यासाठी मोठमोठ्याला घोषणा केल्या. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा कुठला होता की आम्ही सातबारा कोरा करू, शेतकऱ्यांचा अं, कर्जमाफी करू, कर्जमाफी श- शंभर टक्के कर्जमाफी करू, बेरोजगारांना नोकऱ्या लावू, वेगवेगळ्या मोठमोठ्या प्रलंबित योजना अं, अंमलात आणू, ह्या सगळ्या घोषणा दिल्या. आता घोषणा दिल्यानंतर आता समाज विचारायला लागला प्रश्न, मतदार राजा हा त्यांना प्रश्न विचारायला लागला की तुम्ही सांगितलं सातबारा कोरा करू, ह्या मुद्द्यावर तुम्ही बोलायला तयार नाही, बेरोजगारांच्या मुद्द्यावर बोलायला तयार नाही. मधल्या काळात अतिवृष्टीच्या कालखंडामध्ये मुख्यमंत्री ज्यावेळेस किंवा राज्यातील प्रमुख नेते मंडळी अं, मंत्रिमंडळात ते फिरत असताना लोकांनी प्रश्न विचारला, सातबारा कोरा करायचं काय झालं? हा प्रश्न विचारल्यानंतर त्यांना कुठला उत्तर देता आलं नाही, निरुत्तर त्या ठिकाणी झाले. मग आता लोकांना डायव्हर्ट कसं करायचं, तर मग गावागावात हिंदू मुस्लिम चालू करून दिलं, समाजा समाजामध्ये तेढ निर्माण करून दिलं. मग आपल्यातल्याच काही म- मंत्रिमंडळातल्या काही मंत्र्यांना सांगायचं तुम्ही ह्या समाजाचं नेतृत्व करा, तुम्ही त्या समाजाचं नेतृत्व करा, आणि समाजा समाजामध्ये वाद लावण्याचं काम या सरकारने जाणीवपूर्वक केलेलं आहे. काही न- आपल्यातल्या मंत्रिमंडळातल्या काही आपल्या म- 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 आमदारांना सांगायचं की तुम्ही या ज्येष्ठ नेत्यांबद्दल हे बोला ते बोला, फक्त लोकांना डायव्हर्ट करायचं. या सगळ्या गोष्टीपासून डायव्हर्ट करण्याचा हा केलेला हा केविलवाणा प्रयोग आहे.